नमस्कार मित्रमैत्रिणी, माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्यांचे नवीन प्रकारची फुलं कशी बनवायची ते बघणार आहे. तर ती फुलं बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. कात्री, नायलॉन धागा, सुई आणि मोती. मोती मी सहा नंबरचे घेतले आहे, त्याच्यात दोन कलर आणि एक पांढरा असे तीन प्रकारचे मोती घेतलेले आहे. पहा, हे असे मोती मी घेतलेले आहे. ह्याच्यात तुम्ही कुठल्याही प्र कलरचे मोती वापरून हे फूल बनवू शकतात. मी लाल, पिवळा हे दोन कलर ह्याच्यात घेतलेले आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यास तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ पाहायला मिळते. हे पहा, ही अशा प्रकारची फुलं आपल्याला आज बनवायची आहे. फुलं एकदम सोपी आहे आणि देवाजवळ तुम्ही रांगोळी म्हणून सुद्धा ही फुलं ठेवू शकता. चला तर मग आपण आता फुलं बनवायला सुरुवात करूया. हे पहा, मी सुई घेतलेली आहे. सुईमध्ये हा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतली आहे. पहा, आता आपल्याला धाग्यामध्ये सहा रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. तुम्ही मध्ये पांढराही कलर वापरला तरी चालतो किंवा रंगीतही कलर वापरला तरी चालतो. हे पहा, मी आता मागे गाठ पाडून घेतलेली आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. पहा, आता आपल्याला धाग्यामध्ये सहा रंगीत मोती मी ओवून घेणार आहे. हे पहा, मी हे पांढरं हे फूल केले, ह्याच्यात मी पांढरे मोती घातलेले गोल सर्कल करायला मध्ये. ह्याच्यामध्ये मी गुल पिंक कलर घातलेला आहे. पहा, हे दोन फुलं केलेले आहे. आता आपण पिव लाल रंगाचे मोती धाग्यामध्ये सहा ओवून घेऊ. हे सहा मोती ओवून घेतले पहा. आणि ह्याचा आता आपल्याला सर्कल बनवायचा आहे. सर्कल कसा बनवायचा ते मी तुम्हाला दरवेळेस सांगते. ही गाठ आहे, गाठीजवळचा हा जो आपण मोती होतो सुरुवातीचा, त्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. सुई बाहेर काढल्यानंतर धागा ओढून घ्यायचा आहे. पहा, हा असा आपलं सर्कल इथे तयार झालेलं आहे. आता आपण दोन दोन मोत्यातून सुई बाहेर काढू म्हणजे आपलं सर्कल असं व्यवस्थित असं तयार होईल. पहा, हे पहा, मी सगळ्या मोत्यांमधनं सुई परत एकदा बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक पिवळा मोती घ्यायचा आहे.
एक पांढरा मोती घ्यायचा आहे. पहा, असे आपल्याला एकूण पाच मोती ओवून घ्यायचे आहे. आता परत एक पिवळा, परत एक पांढरा आणि परत एक पिवळा, असे आपण पाच मोती धाग्यामध्ये ओवून घेतले आहे. पहा, आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे. ही पहा, ही अशी सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, ही अशी डिझाईन आपल्याला करायची आहे, अशी पाकळी आपल्याला करायची आहे. आता हा जो पुढचा मोती आहे त्याच्यातून आपण सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर आपल्याला एक पिवळा, एक पांढरा, परत एक पिवळा आणि एक पांढरा असे चार मोती ओवायचे. पहिल्यांदा आपण पाच मोती ओवले, आता आपल्याला चार मोती ओवायचे आहे. आणि हा जो पिवळा मोती आहे, हा पिवळा मोती ह्याच्यातून आपल्याला सुई परत अशी बाहेर काढायची आहे वरच्या दिशेने. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर परत आपण ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती, अशी सुई आपल्याला परत बाहेर काढायची आहे. आणि आता परत आपण एक पिवळा, एक पांढरा, परत एक पिवळा आणि एक पांढरा असे चार मोती धाग्यात ओवून घेतले. पहा, आणि हा जो पिवळा मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. अशी अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. अशा आपल्याला सहा पाकळ्या बनवायच्या आहे. आता तुमच्या हे लक्षात आलंच असेल, इथे सुई बाहेर काढायची, इथे एक पिवळा, एक पांढरा, एक पिवळा, एक पांढरा असे मोती येऊन आपल्याला ह्या एका मोत्यातून सुईवरती बाहेर काढायची आहे. तुम्ही असे इथपर्यंत करून पहा, मी तुम्हाला पुढचा भाग दाखवते कसा करायचा ते. एक लक्षात ठेवा, आपल्याला खाली मध्ये एक रंगीत मोती आणि साईडला दोन पांढरे मोती आपले यायला पाहिजे, एवढं लक्षात ठेवा आणि हे फूल करून पहा. असं इथपर्यंत करा, मी तुम्हाला पुढचा भाग दाखवते कसं करायचं ते. हे पहा, माझा एवढं फूल तयार झालेलं आहे, पाच पाकळ्या तयार झालेल्या आहे. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली पहा, ह्या मोत्यातून, ह्या मोत्यातून, ह्या मोत्यातून, ह्या तिघही मोत्यातून सुई बाहेर काढली आहे. आता आपण काय करणार आहे, एक पांढरा मोती घेणार आहे एक रंगीत मोती घेणार आहे आणि परत एक पांढरा मोती, असे तीन मोती आपण आता धाग्यामध्ये ओवून घेतले आहे. पहा, हे तीन मोती ओवून घेतले आणि हा जो एक रंगीत मोती ह्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला आहे. आणि आता आपल्याला पुढची स्टेप करायची, ती कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. पहा, आता मी ह्या एका रंगीत मोत्यातनं सुई काढली, पिवळ्या मोत्यातनं धागा ओढून घेतला, सुई बाहेर काढली. पहा, परत आता आपण हा एक रंगीत लाल मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला आणि आता आपण हे जे दोन पांढरे मोती आहे ह्याच्यातून ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, हा पांढरा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आता आपल्याला इथे सहा मोत्यांचे गोल करायचे आहे. आपले आता इथे दोन मोती आहेत, प्रत्येक ठिकाणी दोन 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 पांढरे मोती आहेत. आता आपल्याला ह्या दोन पांढऱ्या मोत्यांच्या खाली चार चार मोती येऊन सहा मोत्यांचे सहा गोल करायचे आहे. तर आता मी धाग्यामध्ये चार पांढरे मोती ओवून घेणार आहे. पहा, फुल एकदम सोपं आहे करायला. ह्याची तुम्ही महिरपसुद्धा बनवू शकतात. हे पहा, मी हे चार मोती ओवून घेतले आहे आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर आपल्याला इथे आता ह्या गोलामध्ये हा जो पांढरा मोत्यांचा गोल केला आहे त्याच्यामध्ये एक रंगीत मोती ओवायचा आहे. तर मग मी आता इथे वरती लाल मोती घेतलेले, इथे पिवळ्या मोत्यांचा आपण सुरुवातीला गोल केलेला आहे. तर मी इथे आता एक पिवळा मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. पहा, हा एक मोती ओवून घेतला, ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, हा एक मोती ओवून घेतला आणि हा जो मधला मोती आहे सेंटरमधला त्याच्यातून मी सुई परत बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर धागा ओढून घेतला आणि आता परत आपल्याला हे जे सलग चार मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, हा एक पांढरा मोती, त्याच्या पुढचा एक रंगीत मोती आणि त्याच्या पुढचे दोन पांढरे मोती. हे पहा, हे अशी सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे आणि आता परत आपण इथे चार पांढरे मोती ओवून घेणार आहे. आपल्याला सहा गोल करायचे पांढऱ्या मोत्यांचे. आपले दोन आपले दोन मोती ऑलरेडी इथे आहेतच, आपण चार मोती ओवून सहा मोत्यांचा गोल इथे करणार आहे. हे पहा, हे चार मोती ओवून घेतलेले आहे आणि हा इकडचा पांढरा मोती ह्याच्यातून सुई समोरच्या मोत्यातून काढायची, ज्याच्यातून आपण धागा काढला त्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला एक रंगीत मोती मध्यभागी टाकायचा आहे. पहा, हा एक रंगीत मोती घेतलेला आहे आणि ह्या हा जो गोल केला आहे पांढऱ्या मोत्यांचा, सहा मोत्यांचा आपण एक गोल केला आहे, त्याच्यातून आपल्याला हा मोती मध्ये घालायचा आहे असा, आणि त्याच्या समोरच्या मोत्यातूनच सुई बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. आपले जे कानातले असतात गोल, तसेच हे आपल्याला फूल बनवायचं आहे त्या आकारामध्ये, हे लक्षात घ्या. हे पहा, आता मी ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढली, परत हे जे दोन पांढरे मोती आहे ह्याच्यातून सुद्धा आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता परत आपल्याला चार मोती ओवून घ्यायचे आहे पांढरे. हे चार मोती ओवून घेतले आणि ह्या दोन मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली पहा, आणि धागा ओढून घ्यायचा आहे. हा एक गोल झाला. आता परत आपल्याला इथे ह्या गोलामध्ये एक रंगीत मोती ओवून घ्यायचा आहे. हा एक रंगीत मोती ओवून घेतला आणि हा जो समोरचा मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढली पहा, अशी सुई बाहेर काढून घेतली आणि परत हे दोन पांढरे मोती, परत हा एक रंगीत मोती आणि त्याच्या पुढचे दोन पांढरे मोती, अशी आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हे दोन पांढरे मोती. आता परत मी धाग्यामध्ये चार मोती ओवून घेते. पहा, आपलं हे फूल तयार होत आलेलं आहे. छोटंसं सुंदर सोपं असं फूल, अगदी सोप्या पद्धतीचं फूल मी तुम्हाला शिकवलं आहे. करून पहा आणि मला कॉमेंट्सद्वारे कळवा. हे चार मोती मी ओवून घेतले आणि ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली पहा, अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता परत आपल्याला एक रंगीत मोती धाग्यात ओवून घ्यायचा आहे. हा एक रंगीत मोती ओवून घेतला आणि आता परत आपण हा जो पांढरा मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढली पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. परत हा एक पांढरा मोती, त्याच्या पुढचा एक रंगीत मोती, हे पहा, ही अशी सुई बाहेर काढली आणि परत आता आपल्याला हे दोन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे आणि चार मोती आपल्याला इथे ओवून घ्यायचे आहे. हे चार पांढरे मोती मी ओवून घेते आहे. पहा, हे चार मोती ओवून घेतले आणि परत ह्या दोन पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, अशी सुई बाहेर काढल्यानंतर आपल्याला परत एक रंगीत मोती ओवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपलं हे फूल इथे तयार होत झाले आलेलं आहे. पहा, ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली आणि आता परत हा एक पांढरा मोती, त्याच्या पुढचा हा एक रंगीत मोती, त्याच्या पुढचे हे दोन पांढरे मोती. आता आपण हे शेवटचं पाकळी बनवणार आहे फुलाची. आपण कानामध्ये घालतो तशा ह्या पाकळीचा आपण गोलाकार केलेला आहे पहा. आणि आता परत आपल्याला चार मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे पांढरे. आणि ह्या दोन पांढऱ्या मोत्यातूनच सुई आपण बाहेर काढली. पहा, अशी सुई बाहेर काढल्यानंतर आपल्याला आता परत लास्टचा शेवटचा एक रंगीत मोती मध्यभागी ओवून घ्यायचा आहे. पहा, हा मोती मी ओवून घेतला आहे आणि आता ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर धागा ओढून घेतलेला आहे आणि मी पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढून इथे गाठ पाडून घेणार आहे. अशा प्रकारे आपलं हे मोत्याचं सुंदर सोपं असं फूल इथे तयार झालेलं आहे. पहा, ह्याही मोत्यातनं मी सुई बाहेर काढली. पहा, आणि आता इथे मी गाठ पाडून घेणार आहे. अशा प्रकारे आपलं फूल इथे तयार झालेलं आहे आणि उरलेला धागा मी कात्रीने कापून घेणार आहे. हे पहा, सुंदर असे मोत्याचे फुलं आपले तयार झालेले आहे. तुम्ही असे ठेवू शकता, असेही ठेवू शकतात किंवा असेही ठेवू शकतात. पहा, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.